आषाढी वारीसाठी गजानन महाराज यांची पालखी मार्गस्थ होणार आहे. पालखी मार्गस्थ झाली आहे. तेहतीस दिवसांचा पायी प्रवास असेल. सातशे वारकऱ्यांचा दिंडीमध्ये सहभाग आहे. दरवर्षी पंढरपूरमध्ये साजऱ्या होणाऱ्या आषाढीच्या सोहळ्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील शेगावच्या संत गजानन महाराजांची पालखी आज सकाळी रवाना झाली आहे. सातशे वारकरी या पालखीमध्ये सहभागी झाले.
गणगण गणात बोतेच्या गजरात आज पुन्हा एकदा गजानन महाराजांची पालखी जी आहे विठुरायाच्या चरणी नतमस्तक होण्याकरता रवाना झाली आहे. खऱ्या अर्थानं आषाढीचा सोहळा चंद्रभागेच्या तीरावरती मोठ्या थाटामाटात साजरा होत असतो आणि या सोहळ्याला उपस्थित राहण्याकरता गजानन महाराजांची पायी दिंडी देखील दरवर्षी आपला सहभाग जे आहे ते नोंदवत असते. यंदा या पालखी सोहळ्याचं छप्पन्नावं वर्ष आहे. तब्बल सातशे वारकऱ्यांना घेऊन या ठिकाणी संपूर्ण वारकरी जे आहे ते पंढरपूर करता रवाना झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. सकाळपासूनच सातशे वारकरी, टाळ मृदुंगाचा गजर आणि हजारो भाविकांनी या ठिकाणी केलेली गर्दी हा उत्साह बरंच काही सांगून या ठिकाणी जाते आहे. ज्या पद्धतीनं आषाढीचा सोहळा पंढरपुरात साजरा होतो त्याच उत्साहात हा संपूर्ण सोहळा जो आहे गजानन महाराजांच्या शेगावीमध्ये देखील साजरा होत असतो. हे संपूर्ण वारकरी जे आहे मजल दर मल मजल करत पुढचे तेहतीस दिवस पंढरीच्या दिशेने जाताना चित्र आपल्याला पाहायला मिळेल. पंढरपूरला पोहोचल्यानंतर पाच दिवसाचा मुक्काम आणि या मुक्कामामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थिती म्हणून गजानन महाराजांचा या ठिकाणी उल्लेख केला जात असतो आणि त्यानंतर परतीचा पुन्हा तीस दिवसाचा प्रवास करून ही पालखी जी आहे स्वगृही परतणार आहे. एकंदरीतच सुरू झालेल्या या सोहळ्याचा उत्साह जो आहे सध्या शेगावमध्ये शिगेला पोहोचल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते आणि मार्गस्थ झालेल्या या पालखीला शुभेच्छा देण्याकरता, पालखीचे दर्शन घेण्याकरता हजारो भाविक आज संतनगरी शेगावमध्ये दाखल झाल्या. त्यामुळे एक मोठा जल्लोष जो आहे या पालखी सोहळ्याचा पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतोय. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा. गणगण गणात बोतेचा गजर करत आज संत गजानन महाराजांची पालखी पंढरपूरसाठी रवाना झाली आहे. त्यासाठी हजारो भाविक देखील संतनगरी शेगावमध्ये दाखल झाले आहे. या पालखीसोबत सहभाग जो आहे भाविकांनी नोंदवला आहे. त्याचबरोबर जाणाऱ्या सातशे वारकऱ्यांचे या ठिकाणी स्वागत करताना चहा पाण्याची देखील व्यवस्था करण्यात येते. काही भाविक आपल्या सोबत आहेत, त्यांना आपण विचारू. या ठिकाणी मला सांगा काका, आज सातशे वारकरी पुन्हा एकदा पायी प्रवास करणार आहे आषाढीच्या सोहळ्यासाठी, कसं वाटतंय, काय भावना आहे आज?
एकदम आनंद वाटतो. छप्पन वर्ष झाले पंढरपूरची पालखी जाते आणि नेहमीप्रमाणे आम्ही चहा पाण्याचा कार्यक्रम हा करतच असतो. याही वर्षी आम्ही आनंदाने केला.
मला सांगा मावशी, सातशे वारकरी जे आहेत आज दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत, पंढरपूरच्या आषाढी सोहळ्याला या ठिकाणी ते उपस्थिती लावतात, काय नेमक्या शेगावकर म्हणून भावना आहेत तुमच्या?
शेगावकर म्हणून अशी भावना आहे की खरोखर देवापेक्षा संत हे मोठे असतात, म्हणूनच त्यांचा महिमा चालू आहे. शेगाव नगरीसाठी ही खूप महा पुण्याची गोष्ट आहे आणि आमच्यासाठी तर खूपच आहे. आजच्या जीवासाठी हे संतांचं जे आपल्याला मार्गदर्शन भेटते हे खूप चांगल्यासाठी आहे आणि अशीच चालू राहावं ही आमची ईश्वरचरणी प्रार्थना.
अ, नक्कीच संतांची कृपा जी आहे ते भाविकांना अशाच पद्धतीनं अ, राहो अशी भावना जी आहे भाविकांची असते तर आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत आजचा जो उत्साह जो आहे, वारकरी असेल, भाविक असतील किंवा मग जे काही श्रद्धा अ, गजानन महाराजांवर असणारे श्रद्धाळू आहेत त्यांची देखील भावना जी आहे महत्वाची आहे. आणि खऱ्या अर्थानं या संपूर्ण सातशे वारकऱ्यांसोबत मोठ्या संख्येनं हे संपूर्ण अ, वारकरी चालत जात असतात, त्यांना भाविकांकडून देखील शुभेच्छा दिल्या जातात. ठिकठिकाणी या भाविकांना चहा, अल्पोपहाराची देखील व्यवस्था केली जाते. एकंदरीतच शेगावमधून मोठ्या प्रमाणावर भाविकांकडून, गजानन भक्तांकडून कृतज्ञ भाव या अ, वारीनिमित्त व्यक्त केल्याचं चित्र जे आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.